एका अल्पवयीन मुलानं गोळीबार केल्याची घटना पुण्यातील तळेगाव दाभाडेमध्ये घडली आहे. जुन्या भांडणाच्या कारणावरून अल्पवयीन मुलानं एका तरुणावर गोळीबार केलाय. यात गोळी तरुणाच्या खांद्यातून आरपार गेल्याने तरुण गंभीर जखमी झाला. घटना तळेगाव दाभाडे येथील भेगडे आळी येथे रात्रीच्या सुमारास घडली आहे. तर या घटनेनं एकच खळबळ उडाली. आदित्य भेगडे असं जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर या प्रकरणी तीन अल्पवयीन मुलांच्या विरोधात तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी आणि जखमी आदित्य भेगडे हे पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्यांच्यावर यापूर्वी देखील विविध गुन्हे दाखल आहे. आदित्य भेगडे याचे एका अल्पवयीन मुलासोबत सहा महिन्यांपूर्वी भांडण झालं होतं. अल्पवयीन मुलाचा विरोधक असलेल्या एका तरुणाच्या वडिलांसोबत आदित्य फिरत होता. तसेच त्याच्या घरी येणं जाणं होतं. त्यामुळे आदित्यचा राग अल्पवयीन मुलाच्या मनात होता. त्यातून त्यांच्यात सोशल मीडियातून देखील एकमेकांना खुन्नस दिली जात होती. आदित्य त्याच्या घरासमोर दुचाकीवर बसून मोबाईलमध्ये गेम खेळत होता. त्यावेळी सतरा वर्षाचा एक अल्पवयीन मुलगा त्याच्या इतर दोन अल्पवयीन साथीदारांसोबत त्या ठिकाणी आला. त्याने आदित्यजवळ येऊन सोबत आणलेल्या पिस्तुलातून आदित्य याच्या दिशेनं तीन गोळ्या झाडल्या. यातील एक गोळी आदित्यच्या खांद्याच्या आरपार गेली. त्यानंतर मात्र आरोपी तेथून पळून गेले. खांद्याला गोळी लागून जखमी झालेला आदित्य जखमी अवस्थेत तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात आला. त्यानं घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर त्याला तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. तर या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध घेत आहेत. Bureau report, news today twenty four, Maval, Pune.